वाघाच्या जातीची पोलादी जातीची जगात वैभवशाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. वाघाच्या जातीची पोलादी जातीची जगात वैभवशाली. वाघाच्या जातीची पोलादी जातीची जगात वैभवशाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
जयंती आली, शिवरायाची जयंती आली. राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
स्वराज्य स्थापनेचा दिला मस्तकी लावला. स्वराज्य स्थापनेचा टिळा मस्तकी लावला. सह्याद्रीच्या तीरावरती देव भगवा रोईला. सह्याद्रीच्या तीरावरती भगवा विजयाचा रोविला. हो बोला त्याच्या तिथे वाघाच्या जातीची, बोला त्याच्या तिथे वाघाच्या जातीची, बोला त्याच्या जगात वैभवशाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
आली शिवरायाची जयंती आली.
माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
माझ्या राजाची जयंती आली, रायाची जयंती आली.
एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी माझा राजा शिवनेरी किल्ल्यावर जन्माला आला. अठरा पगड जातींना एकत्र केलं आणि या लहान लहान पोरांना सोळा सतरा अठरा वर्षांच्या लेकरांना सोबत घेऊन अठरा पगड जातींना एकत्र या जातीतला त्या जातीतला माझ्या राजांनी मानलं नाही, जातीभेद केला नाही. अशा एकत्र मुलांना जमवून त्या रायरेश्वरांच्या पिंडीवर महादेवाच्या मंदिरामध्ये लोकांनी दह्या दुधाचा अभिषेक केला असेल, पाण्याचा अभिषेक केला असेल, दह्या दुधाचा अभिषेक केला असेल, पण माझं स्वराज्य निर्माण व्हावं, माझ्या मराठ्यांचं स्वराज्य निर्माण व्हावं यासाठी माझ्या राजांनी रायरेश्वरांच्या मंदिरामध्ये स्वतःच्या रक्ताने अभिषेक केला महाराज. आणि त्याच राजाची जयंती एकोणीस फेब्रुवारीला येते दादा. ती फेब्रुवारी ची जयंती मी जशी तुम्हाला सांगितली तशी तुमच्या पाया पडून सांगतो, साजरी करा. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
हो राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
माझ्या राजाची जयंती आली, रायाची जयंती आली.
माझी जाऊची पुण्य. वा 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 वा. या.
माझी जाऊची पुण्याई कशी आली बापाला.
हो.
तो बापाचा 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 बाप वाघ शिवबा जन्मला.
टाळी टाळी.
बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप
हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार.
वा वा. हो केला दुष्टांचा संहार.
ए हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार.
घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार.
त्या पिण्याचा गोंधळ त्याने काढीला बाहेर.
गोंधळ त्याने काढिला बाहेर.
प्रतापगडाच्या पायथ्याशी, प्रतापगडाच्या पायथ्याशी ऐका पडत असेल.
हो.
तो बापाचा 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 बाप वाघ शिवबा जन्मला. बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
बापाचा बाप आणि शिवबा जन्मला. बापाचा बाप.
हे दिलं वचन, दिलं वचन मासाईबा वचन पूर्ण करी. दिलं वचन मासाईबा वचन पूर्ण करी. शिवबा राजा ग माझा राजा ग बसला घोड्यावरी. राजा ग बसला घोड्यावरी. शिवबा राजा ग बसला घोड्यावरी.
राजा ग बसला घोड्यावरी, राजा ग बसला घोड्यावरी.